बंटी
इंदापूरचा मारुती मारकड सरांचा पट्टा आहे.
विजय जल्लोष साजरा
पैलवान ए बंडगर, त्यांची नावं विचारून इथे सांगायला कोण कोणाला तंबाखूची पुढे येत नाही, शंभर दिल्यात हातात.
पैलवान ए
बक्षीस दिलेला माणूस ते विसरायचं नसतंय.
सांगायला कोण कोणाला शंभर दिल्यात हातात.
नाव सांगायला येतं.
बक्षीस दिलेला माणूस
जालिंदर पानसरे साहेब यांच्यातर्फे शंभर रुपये आणि राजेंद्र भोसले पैलवान यांच्यातर्फे शंभर रुपये.
नाव सांगायला इथं
बक्षीस देणाऱ्या माणसाला विसरायचं नाही कधी, त्यांच्यामुळे आपल्या खुराकाचा खर्च भागतोय.
शंभर रुपये बक्षीस देणाऱ्या माणसाला विसरा नाही कधी.
शेख डॉक्टर आणि गाडवे डॉक्टर डॉक्टर आलेले आहेत मैदानात. पैलवान विनोदजी शेलार डॉक्टर साहेबांना घेऊन आलेले आहेत मैदानात, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. जोळी अमोल बिडवे, गणपत नरडे साहेब, नाना निमगिरे साहेब उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
जोडी
आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचा इथं सन्मान होतो, आलेल्या पाहुण्यांचा इथं स्वागत केलं जातं आणि डॉक्टर साहेबांचं आगमन झालेलं आहे.
गणपत उपस्थित
शेख डॉक्टर आणि गाडवे डॉक्टर उपस्थित झालेले, वेळात वेळ करून आलेले आहेत मैदानाला. त्या डॉक्टर साहेबांना सुद्धा नाद लागलाय कुस्तीचा.
पाहुण्यांचा इथं सन्मान होतो,
वा वा.
स्वागत केलं जात.
आणि गणेशजी शेलार साहेब पहिलवा हे डॉक्टर साहेबांना घेऊन मैदानावरती आले होते.
साहेबांचं डॉक्टर उपस्थित झालेले, वेळात वेळ काढून आलेले आहेत मैदानाला.
विनोद विनोद शाहीद आला, शाहीद आला, या गावचा, या भूमीतला, या पांढरीतला अस्सल हिरा आलेला.
साहेब
या दोन वर्षात ह्या गावाचं फार मोठं नाव केलं या पोरानं.
घेऊन मैदान
निवेदकांनी नाही नाव ठेवली त्या पोराला. कोण शहीद म्हणतोय, कोण साहिल म्हणतोय, पण खरं नाव शाहिद मुलांनी हातवरती कर.
गावचा या भूमीतला या पांढरीतला या दोन वर्षात फार या पोरानं निवेदकाने
या गावचा पोरगा, नोंद घ्या सगळ्यांनी. आणि विरुद्ध तेजस गोपने इंदापूरचा पैलवान आहे मारकडा कड्याचा, आणि ही कुस्ती लागणार आहे दादासाहेब कोकरे यांच्या हस्ते.
मुलांनी या गावचा पोरगा नोंद घ्या सगळ्यांनी.
बंटी राजे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस दिलं जात आहे.
सन्माननीय जालिंदर पानसरे
पैलवान मारकडा कड्याचा
पैलवान दशरथ पानसरेचे चुलते यांच्या मनाला आनंद वाटून चाललेल्या मैदानामध्ये धावतं समालोचन उत्कृष्ट चाललंय म्हणून प्रशांत भागवत सर आणि मी कुस्ती समालोचक धनाजी मदने आम्हा दोघांच्या वक्तृत्वाचं कौतुक करून त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि शबासकीची थाप आम्हा दोघांच्या पाठीवर टाकलेली आहे.
सन्माननीय जालिंदर पानसरे पैलवान दशरथ पानसरेचे यांच्या मनाला आनंद वाटून चाललेल्या मैदानामध्ये धावतं समालोचन उत्कृष्ट चाललंय म्हणून प्रशांत भागवत आणि मी कुस्ती समालोचक धनाजी मधने
आम्ही तुमचं मनापासून आभार आहे. आमची उतरत चाललेली बॅटरी आपण चार्जिंग केलेली आहे.
गणपत नरळे साहेब आपण आत यावं.
आम्हा दोघांच्या वक्तृत्वाचं कौतुक करून त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि शबासकीची थाप आम्हा दोघांच्या पाठीवर टाकलेली आहे.
चंद्रकांत जाधव यांच्याकडून सूरज शेलारला तुम्ही द्या शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
आम्ही तुमच्या मनापासून आभारी आहे.
दादासाहेब कोकरे साहेब आत या.
आमची उतरत चाललेली बॅटरी आपण
फार चांगली कुस्ती, कुस्ती बघायला आला आता कुस्तीच बघा.
गणपत नरळे साहेब आपण चंद्रकांत जाधव यांच्याकडून सूरज शेलारला तुम्ही द्या शंभर रुपये.
पानसरे सर बोला.
दादासाहेब
सार्थक जाधव हात वरती कर.
फार
इंदापूर लांब कुठे गेली तुझी?
कुस्ती बघायला आता कुस्तीच बघा.
हा जे नेटके नरोटे जेऊरचा पैलवान पानसरे सर स्वतः बंद कुस्तीला.
जाधव इंदापूर लांब कुठे गेली तुझी? हा जे नेटके नरुटे
पाहुणे आलेली कुस्ती लावण्यासाठी फार चांगली कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती लागते.
पानसरे सर स्वतः
दादासाहेब कोकरे आलेले, त्यांच्यासोबत त्यांच्या हस्ते कुस्ती लागते, त्यांचे मित्र परिवारही आलेले.
पाहुणे आलेले कुस्ती लावण्यासाठी फार चांगली
फार चांगली कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती लागते. या मैदान मधलं खास आकर्षण असणारी कुस्ती.
कोपरे आलेले
शिवाजी येळे येऊर आणि सुशांत चोरमुले कंद गाव बेंबळे.
विभीषण काळे सुप्रसिद्ध पैलवान, आपण पुढे यावं सन्मानासाठी. आपलं हार्दिक स्वागत आहे. विभीषण काळे असाल पुढे या.
चांगली कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती लागते.
प्रवीण शिंदे जिंतीचा आणि
खास आकर्षण
शिवाजी
समर्थ सय्यद मलठणचा, दादा सय्यदचा चिरंजीव, इकडे धनाजी मानेचा पट्टा. अशी खणखणीत कुस्ती सुरुवात होते.
काळे
हो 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 हो.
आपलं हार्दिक स्वागत आहे. विभीषण काळे असाल पुढे या.
दादा कोकरे यांच्यातर्फे
प्रवीण शिंदे चिंतेचा
संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा यांच्यातर्फे विजेता मल्ल
मलठणचा दादा सय्यदचा चिरंजीव इकडे
रुपयाचं बक्षीस डायरेक्टर साहेबांनी लावले आहे.
होते.
ओके.
काटकर सरांनी पंचाचा निर्णय अखेरचा. पंच
दादा कोकरे यांच्यातर्फे संचालक
सुप्रसिद्ध पैलवान आप्पा निरगुडे राजुरीकर यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस आम्हा दोघांना त्यांनी दिलेलं आहे.
विजेता यांच्या कुस्तीला दोन
त्यांचा आम्ही मनापासून आभार आहे. India is my country, Pandharpur is my beautiful city, कुस्ती and Bajrang Bali is my property. Appa Nirgude मी आम्ही दोघी तुमच्या मनापासून आभार आहे. रोज तुम्ही फोन पेला ऑनलाईन बक्षीस महाराष्ट्रभर पाठवता, समोरासमोर योगायोग आलेला आहे.
प्रसिद्ध पैलवान आप्पा निरगुडे राजुरीकर यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस आम्हा दोघांना त्यांनी दिलेला आहे.
बबन करे पैलवान, बबन आहेत का? वेगवान कुस्तीपटू शहाकडा कोल्हापूर या तालमीचा.
त्यांचा आम्ही मनापासून आभार आहे.
नाना वाघमोडे पैलवान यांचे वडील Ganpat Waghmode उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
पंढरपूर is my beautiful कुस्ती प्रॉपर्टी
आपण पुढे यावं सन्मानासाठी.
मनापासून आभार आहे. रोज
हो, दुहेरी पट पंच फिरतरा, बंधू फिरतरा.
समोर योगायोग आलेला.
किसन वाघमोडे हे देखील उपस्थित आहेत. आपण पुढे यावं सन्मानासाठी. एक दोन तीन कुस्त्या एक हजार रुपये इनामापर्यंत कपडे काढा लोक.
एकाच कुस्तीसाठी जास्ती वेळ देऊ नका. एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता, एक हार से कोई फकीर नहीं बनता.
उपस्थित झालेले आहेत. त्यांचे पट पंच
किसन वाघमोडे पुढे या.
ये जीत हार ये तो हर रोज चलता ही रहता है.
आपण पुढे यावं सन्मान.
विजयानं होऊन जायचं नाही, पराभवानं खचून जायचं नाही. हा कुस्ती खेळ आहे. आणि सुंदर किस्सा
एकाच कुस्तीसाठी
उमेश इंगळे काकाचा पट्टा छत्रपती शंभू महाराज संभाजीराजे क्रीडा संकुलन कन्नडचा पैलवान विजय झालेला आहे.
कोई नहीं बनता.
किसन वाघमोडे
ये हार ये तो हर रोज चलता ही
बराच वेळ झाला मधले शाहीद कडे कब्जा आहे, पायाचा मेटा पकडलेला आहे त्यांना.
याला होऊन जायचं नाही, पराभवाला खचून जायचं नाही, हा कुस्ती खेळ आहे.
दोन कुस्त्या, तिसरी कुस्ती लागते मैदानात.
आणि सुंदर कोपरा घेतला
विकास मासा, विकास गाव कुठलं रे?
शिंगळे काकाचा पट्टा.
इंदापूर. आणि माऊली करचे कंदरचा यावं असा माऊली करचे जसा केळीचा कोंब निघावा.
महाराज संभाजीराजे क्रीडा संकुल करण्याचा तांब
याची तब्येत बघा.
तिसरी कुस्ती लागते मैदानात.
आता अशा तब्येतीची नावं सहजासहजी बघायला मिळत नाहीत.
विकास मासा
फार चांगली तब्येत आहे.
गाव कुठलं रे?
पाचच वर्ष केलं तर महेंद्र गायकवाड बनल.
इंदापूर. आणि माऊली करचे कंदरचा बंद तांब्याला भरून यावं असा माऊली करचे,
सहाशे पाचची ताकद त्याला लाभल. करचे जो लाल अंगेचा. ओ ओ
असा माऊली करचे याची तब्येत बघा.
आदित्य सरडे हात वरती.
आता अशा तब्येत
जीवर आमदार नारायणाबा पाटलांचा पट्टा आणि समर्थ लोखंडे कहा से गंधा रोमेश काका इंगळे का चेला है.
फार चांगली तब्येत आहे. पाच वर्ष तर महेंद्र गायक सहाशे पाचची ताकद त्याला लावल.
बोलो. रोहन चोपडे हात वरती. कुठला रोहन?
येता
जीवर. आणि आयान चांदेल कुठला रे मला? कंदार.
गुळवेरे हसते.
आदित्य सरडे हात वरती
कुस्त्या चार अखंड चालतायत मैदानामध्ये.
आमदार नारायणाबा पाटलांचा पट्टा आणि समाज लोक हात रोमेश काका इंगळेचे का
चार कुस्त्या असू द्या, नुसता कब्जा घेऊन माऊली सर्व काही सक्सेस होते असं चालत नाही.
रोहन चोपडे हात वरती. कुठला रोहन?
कावळवाडीचे वेता शेजार या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
जीवर. आणि आयान पाटील.
आपण सन्मानासाठी पुढे व्हावं.
हो हो हो.
कावळवाडीचे सरपंच वेता शेजार उपस्थित झालेले, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
कुस्त्या चार अखंड चालतायत मैदानामध्ये, चार कुस्त्या असू द्या, नुसता कब्जा घेऊन माऊली
पुढे यावं सन्मानासाठी. हो. ज्ञानेश्वर तोडमिसी सरपंच टाकळी आणि कोंडीराम चितारे
सर्व काही सक्सेस होत आहे असं चालत नाही.
कावळवाडी शेजा
माजी सरपंच हे देखील उपस्थित झालेले. टाकळीचे शंभू खैरे,
उपस्थित आहेत, त्यांचा
हो हो
दादासाहेब जाधव उपस्थित झालेले, राहुलजी खाडे उपस्थित झालेले, महेशजी शितोळे महाराज चॅम्पियन उपस्थित झालेले आहेत. गोकुळाचा तालमीचा सुप्रसिद्ध पैलवान बिराजदार मामांचे आवडते पट्टे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शंभूबाई आणि त्यांचा मित्र परिवार आलेला आहे.
सीता
प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत आहेत.
शंभू खैरे, दादासाहेब जाधव,
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून
शाहीद प्रॅक्टिस वरती विश्वास असेल तर कुठली शक्ती हरवू शकत नाही.
महाराजच्या
तालमीमध्ये रोज प्रॅक्टिस करत असाल, एवढी तब्येत चांगली झाली असेल,
बिराजदार मामाचे आवडते पट्टे उपस्थित आहेत.
कुस्ती सुरू झाली ना आतमध्ये जोपर्यंत तुम्ही जात नाही तोपर्यंत अनेक योजना आखून तुम्ही आत गेल्यानंतर तुम्हाला विजयापासून कोण रोखू शकत नाही.
कुस्तीचा मैदान संभाजी महाराज यांच्या
एक लंगी घातली आहे
ही
आणि खालचा मात्र शेवट झुंज देतोय.
शकत नाही. तालमीमध्ये रोज प्रॅक्टिस
ओ ज्ञानवर्धक, तपोवर्धक अशा माणसाला या मैदानामध्ये सन्मान मिळतो. आणि बाप बाप ब ब ब
आतमध्ये जोपर्यंत तुम्ही जात नाही तोपर्यंत आपली योजना आखून नंतर
जेणेकरून हाताला दुखापत ही झाली नाही पाहिजे, कुणाचं कुस्ती करिअर हे संपलं नाही पाहिजे.
पासून कोण रोखू शकत नाही. एक लगी घातली
काटकर साहेबांनी समोरची कुस्ती जर निकाली झाली तर एक हजाराचं बक्षीस
आणि खालचा मात्र
माऊली
केलं.
शेवट झुंज देतोय.
करचेच्या कुस्तीला अशा फेटेतली माणसं अशा वय दुर्मिळ झाली होता.
तपोवर्ध अशा माणसाला या मैदानामध्ये सन्मान मिळतो.
ही नाना वाघमोडे पैलवानचे वडील आणि पैलवान वाल्मिक वाघमोडेचे वडील यांनी बैलगाडा पाहिलेले आहे.
आणि बाप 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 करून
पन्नास पन्नास किलोमीटर, शंभर शंभर किलोमीटर बैलगाडीत बसून गेलेले आहेत. चल माझ्या सर्जन, चल माझ्या राजा. त्यांनी पाच पैसे पाहिले आहेत, त्यांनी दहा पैसे पाहिले आहेत, त्यांनी पाहिलेले आहेत. त्यांनी दूरदर्शनची एकच टीव्ही पाहिले. आपण काय विमान पाहतोय, अँड्रॉइडचा मोबाईल बघतोय, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे.
नाना वाघमोडे पैलवानचे वडील आणि पैलवान वाल्मिक वाघमोडेचे वडील
इथं प्रत्येक प्रगती पथावर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी युगातलं जग आपण पाहतोय.
पन्नास पन्नास किलोमीटर, शंभर शंभर किलोमीटर
ते दोन्ही युग पाहिलेली माणसं आहेत.
चल माझ्या सर्जन, चल माझ्या राजा. त्यांनी पाच पैसे पाहिले, त्यांनी दहा पैसे पाहिले, त्यांनी चार आणि पाहिले, त्यांनी आठ पाहिलेले आहेत, त्यांनी हातातला चेंडू पाहिलेला आहे, त्यांनी दूरदर्शन
मच्छिंद्रजी पोटे साहेब उपस्थित आहेत, आपण सन्मानासाठी पुढे या. आणि गणीबाई तांबोळी पुढे या सन्मानासाठी.
प्रत्येक
राजाराम शिंदे साहेब पुढे यावं सन्मानासाठी. गणीबाई तांबोळी पुढे यावं.
पाहिलेली माणसं.
गोपालजी भांगिरे साहेब पुढे या. हो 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 हो.
मच्छिंद्रजी पोटे
मच्छिंद्र पोटे साहेब,
आणि गणीबाई
आणि ढब बघा दोघांची अतिशय चांगली गोष्टीची अतिशय चांगली गोष्टी आहे.
शंभूभाऊ,
राजाराम शिंदे साहेब पुढे यावं सन्मानासाठी.
दादा पवार, राम लक्ष्मणाची जोडी हजर झालेली आणि सोबत महेश.
गोपाळजी भांगीर पुढे या.
याही वर्षी कुस्तीचं मैदान घेणार असा संकल्प केलेला आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधून. पारेवाडी, पारेवाडी. हो हो हो. जलसंपदा विभागाचे माजी अधिकारी सुभाष विठ्ठल जरांडे साहेब यांचा सन्मान होणार आहे, आपण पुढे यावं. हो. दादाभाई सय्या सोबत काळवाडीचे सरपंच येता शेजा, त्याचबरोबर संभा खाडे यांचे पिताश्री राहुलजी खाडे या त्रिमूर्तींचा सन्मान झालेला आणि पैलवान शंभर उमसे या त्रिमूर्तींना येऊन मैदानात आलेले.